आदरणीय माजी आमदार राणा सानंदाजी यांना या ठिकाणी संबोधित करण्यासाठी आमंत्रित करतो. आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो की आपण इकडे येऊन बसावं, हात जोडून विनंती करतो. आदरणीय नानाभाऊ गावंडे यांना मी विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, माझ्या माता भगिनींना विनंती आहे, सर्वांनी जेव्हा उद्धव ठाकरे साहेब या ठिकाणी येतील, सर्वांनी उभं राहून जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. महाविकास आघाडीचा विजय म्हणायचा आहे. मते कुणाला मशालला म्हणायचं आहे, कारण की मशाल चिन्ह आता नवीन आहे. उठून आदरपूर्वक आपल्या सर्वांना उभं राहून जोपर्यंत वासनिक साहेब आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब या ठिकाणी येऊन आपल्याला अभिवादन करत नाही तोपर्यंत टाळ्या वाजवून हात वर करून हातात झेंडे असतील तर झेंडे फडकून आपल्याला खामगाव मतदारसंघामध्ये सभा उद्धवजींची आहे तर आपल्याला दाखवून द्यायचं आहे की निश्चित रूपानं बुलढाणा जिल्ह्यासह खामगाव मतदारसंघामध्ये देखील प्रचंड मताधिक्याने आपण त्यांना आघाडी देऊ. काही पाणी नाही, काही सोडताय, चिंता करू नका, पाणी थांबेल. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, आपल्या विदर्भाचे निरीक्षक, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने पाठवलेले आमचे निरीक्षक परम आदरणीय आशिष बाबू, त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व गणमान्य नेते, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व सन्मान्य नेते व ज्यांना विजयी करण्याचा संकल्प घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत ते सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बंधू भगिनी, पत्रकार व युवक मित्रांनो, बंधूंनो, पाणी असेल काही असेल आपल्याला उठायचं नाही या ठिकाणी. आपण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहोत, नेते आहोत. आपल्याला संकल्प ही परिस्थितीमध्ये आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांना आपल्याला प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आज मी आपल्याला सांगेल, एक चांगला उमेदवार आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु आपल्याला सांगेल, निशाणी जी आहे आपली मशाल आहे, मशाल. आम्ही प्रचार करतोय, लोक म्हणतात पंजा आहे का? मी म्हटलं पंजाच्या हातात मशाल आहे, म्हणून आपल्याला या निशाणीवर घराघरापर्यंत जाऊन घराघरापर्यंत सर्व माझ्या माता भगिनींना, माझ्या वडीलधारी बांधवांना यावेळेस मशाल चिन्ह आहे, मशाल. तरी जी आपली मतदान केंद्रावर आपण जाल, त्यावर तिसऱ्या क्रमांकावर आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांची निशाणी मशाल आहे. तो बटन आपल्याला दाबवायचा आहे, दाखवून द्यायचं आहे की महाविकास आघाडीचं खातं या दुसऱ्या चरणमध्ये प्रचंड मताधिक्यानं आपले आशीर्वाद, आपल्या सदिच्छा भाऊंच्या पाठीशी आहे. त्या माध्यमातून आपल्याला दाखवून द्यायचं प्रचंड लीड आपल्याला या ठिकाणी नरुभाऊ खेडेकर यांना या ठिकाणी द्यायचं आहे. नरुभाऊंना मत म्हणजे आमचे आदरणीय नेते राहुल गांधीजी यांना, राहुल गांधी यांना मत, आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांना मत म्हणजे आमच्या आदरणीय नेत्या सोनिया गांधी यांना मत, आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांना मत म्हणजे आदरणीय आमच्या शरद पवार साहेब यांना मत, आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांना मत म्हणजे आजचे आमचे नेते अरविंदजी केजरीवाल यांना मत, आदरणीय मशालला मत म्हणजे आमचे काँग्रेसचे नेते त्यांना मत. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्व माता भगिनींना विनंती करायची आहे, एक निदान केवळ एका मिनिटामध्ये आदरणीय उद्धव साहेब ठाकरे या ठिकाणी येत आहेत. ते आल्यानंतर आपल्याला उभं राहून प्रचंड टाळ्यामध्ये मते कुणाला मशालला, मते कुणाला मशालला आपल्याला बोलायचंय. हात वर करून टाळ्या वाजवून आपल्या हातमध्ये टॉर्च असेल, टॉर्च बॅटरी असेल, टॉर्च चालू करा, टॉर्च चालू करा, टॉर्च. झेंडे असतील हातावर झेंडे, माझ्या माता भगिनी टॉर्च चालू करा. इकडे इकडे VIP आमचे टॉर्च चालू. जय भवानी, जोरात आवाज, जय भवानी, जय भवानी.
स्पष्ट दावण्या धगधगती पेटू दे मशाल.
2 मिनिटामध्ये येत आहे, 2 मिनिटामध्ये, अवघ्या 2 मिनिटामध्ये.
हाती पेटतू मशाल.
लढत रहा सैनिका कुशाल. मशाल मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन कर त्यास तू बहाल. ज्वालामुखी उसळू दे, महाभारत वाहू दे, धमन्यातून रक्त तुझे लाल. जनतेला सुख लाभो सारे मंगल हो, ठेव तुझी दृष्टी तू विशाल.
असं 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 मशाल नाद.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल.
जय भवानी. मशाल मशाल.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन कर त्यास तू बहाल. ज्वालामुखी
डफडे नगारे असतील तर डफडे नगारे वाजवायचे, डफडे नगारे.
जनतेला सुख लाभो सारे मंगल हो, ठेव तुझी दृष्टी तू विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल.
जय भवानी, जय भवानी. महाविकास आघाडीचा.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल.
मशाल मशाल.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, एक मर्म जीवन करण्यास तू बहार. ज्वालामुखी उसळू दे, वाघ वाहू दे, धमन्यातून रक्त तुझे लाल.
या ठिकाणी आपले उमेदवार आणि जिल्हा प्रमुख आदरणीय साहेबांचे या ठिकाणी हार घालून सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. खेडेकर बोरने भाऊ आणि जिल्हा प्रमुख साहेबांचा हार घालून स्वागत करतील अशी मी विनंती करतो.
महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय नरूभाऊ खेडेकर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.